अठराव्या लोकसभेसाठी होत असलेल्या निवडणुकीतील पहिल्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार आहे. यात बस्तर, गडचिरोली, गोंदिया यांसारख्या नक्षलग्रस्त संवेदनशील भागही आहे. दक्षिणेकडील लक्षद्वीप तसंच अंदमान निकोबार यांसारख्या बेटांसह ईशान्य भारतातल्या पूर्व टोकाच्या राज्यांचाही या पहिल्या टप्प्यात समावेश आहे. राजस्थान, विदर्भासारख्या उष्ण प्रदेशांसह जम्मू काश्मीरसारख्या थंड प्रदेशातही मतदान होणार आहे. यात राज्याची उपराजधानी नागपूरसह पूर्व विदर्भातल्या पाच महत्त्वाच्या मतदारसंघांचाही समावेश आहे. नागपूर जिल्हा प्रशासनानं मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध संकल्पनांवर आधारित बारा विशेष मतदार केंद्र उभारली आहेत. त्यात वन, आदिवासी, मेट्रो अशी विदर्भाची ओळख सांगणाऱ्या संकल्पनांचा समावेश आहे. अनेक विद्यमान आणि माजी मंत्र्यांसह एकशे दोन जागांवरच्या सोळाशे पेक्षा अधिक उमेदवारांचा फैसला उद्या मतदान यंत्रात बंद होणार आहे. लोकशाहीच्या ह्या उत्सवात सहभागी होऊन सर्व मतदारांना आपला मूलभूत हक्क बजावता यावा यासाठी निवडणूक विभागाचे कर्मचारी, सुरक्षा रक्षक परिश्रम घेत आहेत. उद्याच्या मतदान प्रक्रियेवर टाकूयात एक नजर.
लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातल्या एकशे दोन जागांसाठीच्या प्रचाराची सांगता झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधींसह सर्वच राजकीय पक्षांनी शेवटच्या दिवशीही मोठ्या धडाक्यानं प्रचार केला. सर्वच उमेदवार आता मतदारांच्या घरोघरी जाऊन त्यांना मतं देण्यासाठी आवाहन करतील. पहिल्या टप्प्यात तामिळनाडूच्या एकोणचाळीस, राजस्थानच्या बारा, उत्तर प्रदेशच्या आठ, मध्य प्रदेशच्या सहा, उत्तराखंड, आसाम आणि महाराष्ट्रातल्या पाच, बिहारच्या चार, पश्चिम बंगालच्या तीन, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय राज्यांच्या दोन, तर छत्तीसगड, मिझोराम, नागालँड, सिक्कीम, त्रिपुरा, अंदमान निकोबार, जम्मू काश्मीर, लक्षद्वीप आणि पुदुच्चेरीच्या प्रत्येकी एका जागेवर एकोणीस तारखेला मतदान होणार आहे. या पहिल्या टप्प्यातल्या एकशे दोन जागांसाठी देशभरातले एक हजार सहाशे पंचवीस उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. यामध्ये एक हजार चारशे एक्क्याण्णव पुरुष तर एकशे चौतीस महिला उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत. पहिल्या टप्प्यासाठी तामिळनाडूतून सर्वाधिक तर नागालँडमधून सर्वात कमी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तामिळनाडूच्या एकोणचाळीस मतदारसंघात शहात्तर महिला उमेदवारांसह नऊशे पन्नास उमेदवार आहेत, तर नागालँडच्या एका जागेसाठी केवळ तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. पहिल्या टप्प्यात अनेक केंद्रीय मंत्री तसंच माजी मुख्यमंत्री निवडणुकीसाठी उतरले आहेत. नागपूरमधून नितीन गडकरी, अलवरमधून भूपेंद्र यादव, अरुणाचल प्रदेशच्या पश्चिम इथून किरण रिजिजू, डिब्रुगड इथून आसामचे माजी मुख्यमंत्री सर्बानंद सोनोवाल, बिहारच्या गया इथून चितन राम मांझी यांचा समावेश आहे.
तेलंगणाच्या माजी राज्यपाल डॉक्टर तिमिलिसे सौंदरराजन चेन्नई दक्षिणमधून निवडणूक लढवणार आहेत. त्याशिवाय भाजपाचे उमेदवार के अण्णमलाई, डीएमके उमेदवार कनिमोझी तसंच मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांचा मुलगा नकुलनाथ असे अनेक दिग्गज नेते या निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. पहिल्यांदाच देशात सार्वत्रिक निवडणुका सात टप्प्यात होत असून शेवटच्या टप्प्यातलं मतदान एक जूनला असेल, तर निवडणुकीचा निकाल चार जूनला लागेल.